मनपा अतिक्रमण निर्माण पथकातर्फे शहरात विविध ठिकाणी लावलेले विनापरवानगी राजकीय झेंडे व बॅनर आले काढण्यात. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात आदर्श आचारसंहिता सुरू आहे. त्यानुसार धुळे शहरात धुळे महानगरपालिका अतिक्रमण निर्माण पथकातर्फे सार्वजनिक ठिकाणी लावलेले विनापरवानगी राजकीय फलक, झेंडे, फोटो, भित्तीपत्रके आज मंगळवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास काढण्यात आली. धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. धुळे शहरातील 12 फत्तर चौक, जुना आग्रा रोड परिसर, शिवाजी महाराज स्मारक परिसरासह शहरात विविध ठिकाणी कारवाई करत विनापरवानगी लावलेले अनेक झेंडे व काही बॅनर काढून जप्त करण्यात आले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू आहे. या आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने शासकीय जागेवरील बॅनर, पोस्टर किंवा झेंडे लावू नये, असे आवाहन देखील धुळे महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्माण पथक प्रमुख प्रसाद जाधव यांनी माध्यमांशी बोलताना धुळेकर नागरिकांना केले आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. शहरात सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे आचारसंहिता चालू असल्यास शहरात विनापरवानगी लागलेले बॅनर, राजकीय पक्षाचे बॅनर, डिफेसमेंट ॲक्ट खाली कुठल्याही व्यक्तीने किंवा कोणीही सार्वत्रिक ठिकाणी विनापरवानगी बॅनर, झेंडे वगैरे लावू नये. त्याबाबत आचारसंहिता कक्ष आज सजग असून आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी तसेच सर्व FST team वगैरे या मिळून शहरातील सर्व सार्वजनिक ठिकाणी विनापरवानगी लावलेले बोर्ड, बॅनर काढण्याची कारवाई करतात. तरी तमाम शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही विनापरवानगी आचारसंहिता काळामध्ये कुठल्याही प्रकारचे झेंडे, बॅनर लावणे.